वसईत अतिवृष्टीग्रस्तांना मदत करण्यात अडथळे, माजी नगरसेविका किरण चंदवनकर यांनी प्रशासनाशी केली चर्चा. ऑगस्ट महिन्याच्या 19, 20 आणि 21 तारखेला झालेल्या अतिवृष्टीमुळे वसई तालुक्यातील अनेक भाग पाण्याखाली गेले. नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरल्याने घरगुती साहित्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. शासनाकडून या पीडितांना आर्थिक सहाय्य देण्याचा निर्णय घेतला असला तरी त्यासाठी संबंधित नागरिकांनी फॉर्म भरून जबाब पंचनामा जमा करणे बंधनकारक करण्यात आले आहे. वसई तालुक्यातील अनेक ठिकाणी ही प्रक्रिया सुरू आहे. मात्र वसई पूर्व भागातील मोठ्या संख्येने नागरिकांचे फॉर्म अजूनही भरलेले नाहीत, त्यामुळे त्यांचे पंचनामेही प्रलंबित राहिले आहेत. या पार्श्वभूमीवर माजी नगरसेविका किरण चंदवनकर यांनी आज माणिकपूर तलाठी कार्यालयाला भेट देऊन तलाठी व सर्कल अधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली. त्यांनी प्रशासनाला स्पष्ट सांगितले की वसई पूर्वेतील ज्यांचे फॉर्म अद्याप भरलेले गेलेले नाहीत त्यांच्या घरी जाऊन जबाब पंचनामे करावे. तसेच शासनाकडून या कामासाठी आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून घ्यावे, जेणेकरून तातडीने पंचनाम्याची प्रक्रिया पूर्ण होऊन नुकसानग्रस्तांना लवकरात लवकर आर्थिक मदत मिळेल, अशी मागणी त्यांनी केली आहे. यामुळे आता वसई पूर्व भागातील नागरिकांना दिलासा मिळणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. याबाबत माजी नगरसेविका किरण चंदवनकर मॅडम काय सांगत आहेत ते आता आपण ऐकूया.
आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की गेल्या महिन्यात 19, 20, 21 वसईमध्ये पूरसृष्टी झाली होती आणि जो नवघर पूर्वेचा भाग आहे, जो सखल भाग आहे, अगदी मिठागर जे संपूर्ण तालुक्यात त्याची नोंद होते की तो पूरग्रस्त भाग आहे. तो तर मला वाटतं कमरेच्या वर पाणी होतं प्रत्येक नागरिकाच्या घरात. आजच्या तारखेला, आज 9 तारीख आहे, सप्टेंबरचा 9वा दिवस आहे, पण तलाठी कार्यालयात मी स्वतः भाऊसाहेबांशी बोलायला आलेले आहे की आमचा बराचसा भाग जिथे आपत्तीचे फॉर्म भरले पाहिजेत ते आजही भरून घेतले जात नाहीत. झालेलं नुकसान आणि कामाचा उरक यांचं प्रमाण थोडंसं व्यस्त आहे. पण मी यांना विनंती करण्यास आलेली आहे की इथल्या ज्या तलाठी मॅडम आहेत आमच्या कांचन माळी मॅडम, त्यांना अधिकचं मनुष्यबळ द्यावं आणि माझ्या प्रभागातल्या प्रत्येक नागरिकाचा पुराचा भाग म्हणजे आपदग्रस्त जो फॉर्म आहे तो लवकरात लवकर भरला जावा ही मी नागरिकांच्या वतीने विनंती करत आहे. त्यांचं म्हणणं की मॅडम आम्ही प्रयत्न करतो आहे, तुमच्या प्रभागातले काही लोक आमच्या कार्यालयात येऊन बसतात, त्यामुळे आमचं कामात खोळंबा होतो. पण जेव्हा शेजारच्याचा फॉर्म भरला जातो आणि माझा तसाच राहतो, मी गरीब आहे तर मला त्या 2-3 हजाराची खूप गरज आहे, तेव्हा प्रत्येकजण इथे येतो. शिवाय ते अशिक्षित नागरिक आहेत, त्यांना असं वाटतं की शेजाऱ्याचा फॉर्म भरला माझाही भरला जावा. तर हे नियोजन या कार्यालयाने केलं पाहिजे. त्यासाठी त्याने अधिकचं मनुष्यबळ तलाठी मॅडमला दिलं पाहिजे.
या सदर बाबत मंडळ अधिकारी सर्कल काय सांगत आहेत ते आता आपण ऐकूया.
हा, मी तलाठी मंडळ अधिकारी माणिकपूर. मॅडम भेटले आहेत. मॅडमचा प्रश्न बरोबर आहे की पंचनामा होतं, उशीर होतो, परंतु काय होतं, लोक ऑफिसला येतात आणि तलाठी गावात जातात आणि तो भाग जरा स्लम एरिया असल्यामुळे जरा लोकवस्ती जास्त आहे. तरी आम्ही मनुष्यबळ वाढवून पुरेपूर आणि नुकसानग्रस्तांचे पंचनामे पुरे करू.